सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आयुष भगतला ठार करणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करा, असा आदेश खासदार राजाभाऊ वाजे यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलाय. वडनेर दुमाला या ठिकाणी शुक्रवारी रात्री चार वर्षीय आयुष भगत हा चिमुकला दारात खेळत असताना नरभक्षक बिबट्याने ओढून उसाच्या शेतात नेऊन त्याला ठार केलं. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला भगत कुटुंबियांवर काळाने घाला घातल्यामुळे संपूर्ण शहर हादरून गेले. या पार्श्वभूमीवर खासदार राजाभाऊ वाजे यांनी आज दिनांक दहा ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजेच्या दरम्यान वडनेर दुमाला येथील भगतचे वडील किरण भगत, आई, बहीण श्रेया व परिवाराचे सांत्वन केले. यावेळी उपस्थित वन विभागाच्या अधिकाऱ्यांना नरभक्षक बिबट्या कशा पद्धतीने पकडला जाईल यावर चर्चा करून याबाबत काही आवश्यक असेल ती मदत वन विभागाला पुरवली जाईल, मात्र बिबट्या लवकरात लवकर जेरबंद करा असा आदेश वाजे यांनी वन अधिकाऱ्यांना दिलाय. तसेच भगत कुटुंबियांना शासनाच्या वतीने दिले जाणारे आर्थिक मदतीचा पाठपुरावा करण्याबाबतही वन अधिकाऱ्यांना खासदार वाजे यांनी माहिती घेऊन सूचना केल्या. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगरसेवक केशव पोरजे, असलम मणियार, योगेश गाडेकर, उत्तम कोठुळे, सागर निकाळे, स्वप्नील आवटे, अतुल धोंगडे आदी उपस्थित होते. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, नाशिक.